घरफोडीमध्ये सराईत असणारा इसम याला पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर याने कर्नाटकमध्ये देखील अशाच अनेक घरफोड्या करून 7 वर्षाची शिक्षा भोगली आहे. कर्नाटक, गुजरात, महाराष्ट्र अन्य ठिकाणी अशा घरफोड्या करून जवळपास त्याच्यावर 50 गुन्हे दाखल आहेत. नुकतीच त्यांनी पुणे जिल्ह्यातील भोर शहरामध्ये एक घरफोडी केली आणि 25 लाखाहून देखीलचा ऐवज ह्या चोरट्याने लंपास केला होता. हा चोरटा अनाथ आहे आणि घरफोडी करणं आणि त्याच्यावरतीच उदरनिर्वाह करणं हा त्याचा जणू आता पेशाच बनलेला आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी या चोरट्यास ताब्यात घेतलंय. अधिकची माहिती देत आहेत पुणे ग्रामीण पोलीस.
आज इथे प्रामुख्याने दोन गुन्ह्यांची माहिती देण्याकरता आम्ही सगळ्या प्रेसच्या मंडळींना आमंत्रित केलं. यामध्ये नारायणगाव येथे एका वयोवृद्ध महिलेच्या घरी घरफोडी करून तिचे सोन्याचे दागिने चोरण्यात आले होते. ह्यामध्ये हा दिवसा घरफोडीचा प्रकार होता. यामध्ये 3 आरोपी मूळतः अहिल्यानगर जिल्ह्यात राहणारे होते, त्यांनी हा प्रकार केला होता. त्यामध्ये तिन्ही आरोपींना आम्ही अरेस्ट केलेला आहे आणि ह्या वयोवृद्ध महिलेकडे जे दागिने यांनी चोरले होते ते सगळे दागिने आम्ही हस्तगत केले आहे. ह्यामध्ये एक स्प्लेंडर मोटरसायकल, सोन्याचे 2 तोळे वजनाचे मंगळसूत्र आणि 2 सोन्याच्या नथ असा एकूण 1,90,000 रुपयाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला आहे. दुसरी जी माहिती होती जी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करायची होती ती म्हणजे की भोर ह्या ठिकाणी एका घरी रात्रीच्या सुमारास ही घरफोडी झाली होती आणि ह्या घरफोडी मध्ये सुद्धा एक लखन अशोक कुलकर्णी नावाचा आरोपी होता आणि त्या आरोपीकडनं सुद्धा मुद्देमाल जप्त केला आहे. ही घरफोडी जवळपास 25 लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा कॅश आणि मुद्देमाल ह्याच्यात गेला होता आणि याच्यात जवळपास 20 लाख रुपयाचा जो मुद्देमाल आहे तो आम्ही यामध्ये रिकवर केलेला आहे. ह्यामध्ये 8.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 2 किलो चांदीची भांडी आणि 1 लाख रुपये रोख रक्कम ही आत्तापर्यंत हस्तगत करण्यात आलेली आहे. हा लखन कुलकर्णी नावाचा जो आरोपी आहे हा सराईत गुन्हेगार असून याच्यावर महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटका ह्या 3 राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि हा नुकताच महिन्याभरापूर्वी ह्याच्यातनं जेलमधनं सुटला होता आणि त्यांनी भोरला असा प्रकार केल्यावर आम्ही त्याला अरेस्ट केलेला आहे.